विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आज जळगावचे आमदार सुरेश भोळे यांनी आमदारकीची मुंबई येथील विधानभवन येथे आज दिनांक पाच डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता शपथ घेतली आहे. तसेच यावेळी भुसावळ मतदारसंघ महायुतीचे आमदार संजय सावकारे यांनीही आमदारकीची शपथ याप्रसंगी घेतली आहे.
मी सुरेश कमलाबाई दामू भोळे उर्फ राजूमामा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नती राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय भारत, जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय भीम.
श्री बंटी भांगडिया, श्री तानाजी मुटकुळे, श्री समीर मेघे, श्री शांता.
संजय सुशीला वामन सावकारे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.